सस्नेह निमंत्रण. श्री बाळासाहेब रामराव पडघन, औषध निर्माण अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र टोका हे शासकीय सेवेतून निवृत्त होत आहेत. त्यानिमित्त सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता संपन्न होत आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार श्री विठ्ठलरावजी लंघे पाटील, आमदार, नेवासा विधानसभा. शुभहस्ते ब्रह्मचारी श्री ज्ञानेश्वर महाराज, भगवान श्रीरामकृष्ण विवेकानंद आश्रम, नेवासा. सन्माननीय उपस्थिती माननीय डॉक्टर दिलीप पडघन, माननीय डॉक्टर सौ सिंधू पडघन, माननीय डॉक्टर रवींद्र कानडे, जिल्हा हिवताप अधिकारी, अहिल्यानगर, माननीय डॉक्टर प्रताप डिंबर, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती नेवासा, माननीय डॉक्टर कैलास कानडे, वैद्यकीय अधिकारी, कुकाणा, माननीय डॉक्टर केळगंद्रे रामचंद्र, तालुका आरोग्य अधिकारी माजी शेवगाव, रिपीट, माननीय तालुका आरोग्य अधिकारी शेवगाव, माननीय डॉक्टर सौरभ सुकासे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र टोका, माननीय डॉक्टर मोहसिन पटेल, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र टोका, माननीय डॉक्टर करणसिंग घुले, अध्यक्ष, समर्पण फाउंडेशन, नेवासा. ठिकाण दीपज्योत हॉटेल, अहिल्यानगर संभाजी हायवे, खडका फाटा. स्नेहभोजन वेळ दुपारी बारा ते दीड पर्यंत. गौरव सोहळा दुपारी दीड ते साडेतीन वाजेपर्यंत. आपले विनीत श्री विवेक बाळासाहेब पडघन, सौ विपके विवेक पडघन, डॉक्टर निखिल पडघन व डॉक्टर सौ पल्लवी पडघन, वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी वृंद, प्राथमिक आरोग्य केंद्र टोका.